क्रियापदांचे आपण प्रकार बघूया. पहिला आहे सकर्मक क्रियापद. आता सकर्मकचा अर्थ आहे की कर्मासह, सकर्मक म्हणजे त्यात कर्म असणं गरजेचं आहे, त्या वाक्यामध्ये कर्म असणं गरजेचं आहे, त्याला आपण सकर्मक क्रियापद असे म्हणतो. जसं उदाहरण आपण घेतलं, महेश अभ्यास करतो. करतो हे क्रियापद आहे, लक्षात? करतो हे काय क्रियापद आहे. महेश करता आहे आणि कर्म काय आहे? अभ्यास आहे. यामध्ये जर कर्म नसतं तर महेश करतो वाक्याचा अर्थ लागला नसता. सकर्मक क्रियापद म्हणजे काय मित्रांनो, की वाक्यातील क्रियापदाचा अर्थ पूर्ण होण्यास जेव्हा कर्माची आवश्यकता असते त्याला सकर्मक क्रियापद असे म्हणतात. आता अकर्मक क्रियापद म्हणजे काय मित्रांनो, की यामध्ये कर्माची आवश्यकता नाही तरी सुद्धा वाक्याचा अर्थ लागेल, क्रियापदाचा सुद्धा अर्थ लागेल. आता बघू, महेश पडतो. आता हे वाक्य, त्याला कर्माची आवश्यकता नाही. ज्या क्रियापदाचा अर्थ पूर्ण होण्यास कर्माची आवश्यकता नसते त्याला अकर्मक क्रियापद असे म्हणतात. तिसरा प्रकार जो आहे क्रियापदाचा तो आहे संयुक्त क्रियापद. तो कोणता क्रियापद आहे? संयुक्त क्रियापद. आता यावरील आपण काही उदाहरण बघूया. बघा, सुरेश मैदानात खेळू, सुरेश मैदानात लागला, सुरेश मैदानात खेळू लागला. बघा, पहिला जो पहिलं जे वाक्य होतं की सुरेश मैदानात खेळू, यात क्रियापद असून सुद्धा मित्रांनो काय ते वाक्य पूर्ण होत नाही, वाक्याचा अर्थ लागत नाही किंवा वाक्य अर्थपूर्ण होत नाही. दुसरं जे वाक्य आहे सुरेश मैदानात लागला, या वाक्यात सुद्धा मित्रांनो वाक्याचा अर्थ पूर्ण होत नाहीये. पण तिसऱ्या वाक्यामध्ये सुरेश मैदानात खेळू लागला, बघा या वाक्य हे जे वाक्य हे जे वाक्य आहे मित्रांनो ते पूर्ण झालेलं आहे, अर्थपूर्ण झालेलं आहे, म्हणून हे वाक्य कसं आहे मित्रांनो, योग्य आहे. मग यामध्ये खेळू हा शब्द क्रिया हा सुद्धा क्रियापद आलं आणि लागला हे सुद्धा मित्रांनो क्रियापद आलं. खेळू व लागला या दोघं शब्दांमुळे या वाक्याचं काय आलं मित्रांनो, अर्थपूर्ण झालेला आहे. म्हणून खेळू हा शब्द खेळ, इथे खेळू हा शब्द खेळ या धातूपासून बनलेला असल्यामुळे तो शब्द धातू साधित किंवा कृदंत आहे. धातू साधित किंवा काय आहे तो कृदंत आहे. तर लागला या.